हे आहेत खेड तालुक्यातले दोन मोठे जलाशय चासकमान आणि कळमोडी या दोन्ही धरणांतून शेती आणि पिण्याच्या पाण्याची सोय केली जाते मात्र गेल्या अनेक दिवसांपासून काही गावांची पिण्याच्या पाण्यासाठी अशी भटकंती सुरू आहे डोंगर दऱ्यांमध्ये जाऊन पाण्याचा शोध घेऊन पाणी आणावं लागतय आहे बरेच दिवसापासून परिस्थिती चालू आहे आमची बरेच दिवसापासून आम्हाला पाणी नाहीये लोक रात्रीची दोन दोन वाजेपर्यंत पाणी वाहतात पाणी नसतं जे आम्हाला आम्ही बरेच लोकांना सांगितलं लो, बरेच आम्ही हे केलं तरी आम्हाला काय पाणी भेटलं नाही सकाळपासून ना दिवस बरं भारी लागत ती तांब्याने भारावं लागत नागरिकांचा पाण्यासाठी संघर्ष सुरू आहे याच झऱ्यातून थोडं थोडं करून पाणी भरावं लागतंय आहे चालता येत नाही डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावं लागत चढायला लय अडचणी दगडा दगडा दुगडातून जायला लागत नसत आहे आंघोळीला पाणी काय आंघोळीला काही प्यायलाच नसतं इथं तर निवडणुकीच्या वेळेस माणसं येतात ते, ते, ते बोलतात पाणी देतो पण ते पाणी देतच नाही निवडून गेल्यानंतर मोकळ्या अशा माळ रानावर या गावांची पाण्याची आणि राजकीय दुर्लक्ष करताना दिसत आहेत खेड तालुक्यामध्ये जलयुक्त शिवार अभियानातून खूप चांगली कामं झालेली आहेत जवळपास गेल्या चार पाच वर्षापूर्वी चौसष्ट टँकर खेड तालुक्यात सुरू होते आज रोजी जर परिस्थिती पाहिली तर आज आपण आम्ही खेड तालुका केवळ पाच टँकर वरती आलेला आहे

त्यातून संपूर्ण तालुका टँकर मुक्त करण्याची घोषणा करणाऱ्यांच्या डोळ्यावरचं झापड कधी बाजूला होणार हे पाहावं लागणार आहे रोहिदास गाडगे आयबीएन लोकमत खेड पुणे